नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये डे फर्स्ट एक्सरसाइज सॉल्व करायचा आहे. पहिला प्रश्न, चूज करेक्ट ऑप्शन. पहा, करेक्ट ऑप्शन कोणता आहे तो आपल्याला निवडायचा आहे. Out of following collections which is a set. पहा, येथे चार ऑप्शन दिलेले आहेत आणि सेट कोणता आहे? डेज ऑफ वीक हा आपला ऑप्शन करेक्ट आहे. दुसरा प्रश्न, P is a set of letters in the word college, then which of the following set is set P by listing method. पहा, पी हा जर सेट असेल कॉलेज या लेटरचा तर कोणता सेट असेल तो? पहा, कॉलेजची स्पेलिंग COLLEGE आहे. आपल्याला सेट तयार करायचा असेल तर आपण काय करतो, हे जे रिपीट झालेले लेटर आहे ते वन टाईम घेतो आपण. म्हणजे सी ओ, येथे डबल एल आहे त्याऐवजी आपण सिंगल एल घेणार. ई आहे आणि जी आहे. हा ई रिपीट झालेला आहे, त्यापैकी एकच घेणार आपण दोनपैकी, आणि एल रिपीट आहे त्यापैकी एकच घेणार आपण. म्हणजे याप्रमाणे सेट तयार होईल आपला COLEG, COLEG. म्हणजे option number C is correct answer. तिसरा प्रश्न, पाय एम सेट दिलेला आहे, हे एलिमेंट आहेत. Then n of M, n of M म्हणजे त्या एम सेटमध्ये किती एलिमेंट आहेत? पहा, 1 2 3 4 5 6 आहेत. म्हणजे एन ऑफ एमची व्हॅल्यू काय आहे? 6 आहे. Option number B is correct answer. पहा, चौथा प्रश्न, पहा, ए सेट आहे, बी आहे, सी आहे आणि डी आहे. Then which of the following statement is false. कोणतं स्टेटमेंट चुकीचं आहे? ए सबसेट ए म्हणजे काय? प्रत्येक सेट हा त्या सेटचा सबसेट असतो. हे स्टेटमेंट ट्रू आहे, बरोबर आहे. हे ट्रू आहे, हे सत्य आहे. बी सबसेट ए, पहा, बीमध्ये एलिमेंट कोणते आहेत? 4 6 8. ते एमध्ये आहेत का? 6 आहे परंतु 8 नाही आहे, बरोबर आहे. म्हणजे सर्व एलिमेंट या बी सेटचे जर सर्व एलिमेंट एमध्ये असतील तर बी सबसेट ए आपण असं लिहू शकतो. म्हणजे एक एलिमेंट नाही आहे, बरोबर आहे. 4 आहे, 8 येथे नाही आहे, म्हणजे हा सबसेट नाही, बरोबर आहे. येथे आपल्याला सबसेट आहे म्हणून दिलेला आहे, म्हणजे हे फॉल्स आहे. म्हणजे ऑप्शन नंबर बी is आपलं करेक्ट आन्सर आहे. म्हणजे स्टेटमेंट हे फॉल्स आहे परंतु ऑप्शन आपला हा बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे आन्सर काय येईल आपलं? ऑप्शन नंबर बी, हे स्टेटमेंट फॉल्स आहे. पहा, डीचे सर्व एलिमेंट एमध्ये आहेत, बरोबर आहे. सीचे सर्व एलिमेंट एमध्ये आहेत, 1 आणि 4, येथे 1 आणि 4 आहे, म्हणजे हे स्टेटमेंट ट्रू आहे, हे पण ट्रू आहे, हे फॉल्स आहे. म्हणजे option number B is correct answer. चौथा प्रश्न, ई पी, पहा, पीचे element A E I O U दिलेले आहे. Then which of the following set is subset of P. तर पीचा हे जे चार सेट दिलेले आहेत त्यापैकी कोणता सेट सबसेट असेल या पी सेटचा? पहा, ए बी सी येथे आहेत का? हे तीनही एलिमेंट या सेटमध्ये आहेत का? ए आहे परंतु बी आणि सी नाही, म्हणजे हा सबसेट या पीचा होणार नाही. ई एफ जी, पहा ई आहे परंतु एफ आणि जी नाहीत, म्हणजे हा पण सबसेट नाही. पहा, हा एम्प्टी सेट आहे, म्हणजे एम्प्टी सेट हा प्रत्येक सेटचा सबसेट असतो, म्हणजे option number C is correct answer. O P U, येथे ओ आहे परंतु पी आहे, ओ आहे, यू आहे परंतु पी नाही, म्हणजे सर्व एलिमेंट नसल्यामुळे हा सबसेट होणार नाही पीचा, बरोबर आहे. हा एम्प्टी सेट हा सबसेट आहे पीचा. Option number C is correct answer. पहा दुसरा प्रश्न. आता येथे आपल्याला A is a set of prime numbers between 1 to 20. पहा 1 to 20 यामधील प्राईम नंबर किती आहे ते लिहायचे आपल्याला. पहा ए हा सेट येथे लिहू आपण, A equal to prime number पाहिजेत. पहिला नंबर प्राईम नंबर 2 आहे, बरोबर आहे. 2 नंतर 3 आहे, 5 आहे, 7. प्राईम नंबर म्हणजे काय? त्या नंबरला फक्त 1ने डिवाईड करता येते किंवा त्याच नंबरने. 7, 9 घेता येईल का? 9ला 3ने पण डिवाईड करता येते, म्हणजे 9 हा प्राईम नंबर नाही. 7 नंतर 9 येणार नाही, 11, 13, 15 येत नाही, 17 आणि 19. पहा एवढे नंबर प्राईम नंबर आहेत from 1 to 20. B is a set of letters in the word cricket. पहा बी हा सेट क्रिकेट या वर्ड्सच्या लेटर्सचा आहे. पहा जे रिपीट झाले ते आपल्याला वन टाईम घ्यायचे आहेत. C R I C comma R comma I. पहा सी येथे रिपीट आहे, बरोबर आहे, आपण वन टाईमच घेणार. येथे रिपीट असल्यामुळे आपण वन टाईम घेणार. नंतर के, ई आणि टी. फक्त सी रिपीट झालेला आहे, आपण तो वन टाईम घेतलेला आहे. C R I K E T. C is a set of vowels in English. पहा इंग्लिशमध्ये जे स्वर आहेत ते एलिमेंट कोणते आहेत? A E I O U, A E I O आणि यू हे काय आहेत? स्वर आहेत, म्हणजे वॉल्स आहेत. पहा तिसरा प्रश्न आता, if A equal to, पहा एचा 2 3 5 7 11 एलिमेंट असणारा सेट आहे, then write any 4 subset of the A. पहा या ए सेटचे कोणतेही चार सबसेट लिहायचे आहेत आपल्याला. पहा कसं लिहिणार आपण? आपल्याला दिलेला सेट याप्रमाणे आहे, 2 3 5 7 आणि 11, बरोबर आहे.
आता एचा सबसेट आपण ए लिहू शकतो. हा एक सेट लिहिता येईल आपल्याला. कारण काय? Every set is a subset of itself, म्हणजे प्रत्येक सेट हा त्याच सेटचा सबसेट असतो. म्हणजे ए सबसेट ए हा एक सेट लिहू शकतो आपण. दुसरा सेट काय लिहिणार आपण? पहा, एम्प्टी सेट सबसेट आहे एचा, म्हणजे एखादा एम्प्टी सेट असेल, त्यामध्ये एलिमेंट नसेल तर तो कोणत्याही सेटचा सबसेट असतो. म्हणजे हा एक सेट लिहू शकतो आपण. तिसरा सेट आपण असंही लिहू शकतो. समजा या एलिमेंटपैकी एक एलिमेंट कोणताही घेतला आपण, 2 घेतला, हा सेट या सेटचा सबसेट होईल, बरोबर आहे, कारण 2 हा एलिमेंट या सेटमध्ये आहे. पहा, चार सेट लिहायचे आहेत आपल्याला, किंवा असंही लिहिता येईल आपल्याला 2 3 5 7. पहा, हे चारही एलिमेंट या सेटमध्ये आहेत, म्हणजे हा सबसेट होईल या सेटचा, बरोबर आहे. याप्रमाणे तुम्हाला सबसेट लिहिता येतील. पहा, यातील दुसरा प्रश्न, from the figure given below, येथे आपल्याला फिगर दिलेली आहे, state which set is subset of which set. पहा, सी हा सेट, यामध्ये 1 2 3 आणि 5 एवढे एलिमेंट आहेत. या डी या सेटमध्ये 1 2 3 हे एलिमेंट आहेत, बरोबर आहे. डीमध्ये 1 2 3 आहेत आणि या सीमध्ये 1 2 3 आणि 5 आहेत. म्हणजे या डीचे सर्व एलिमेंट या सीमध्ये आहेत, बरोबर आहे. म्हणजे डी हा सबसेट आहे सीचा, बरोबर आहे. From the figure given below state which set, कोणता सेट? डी हा सेट सबसेट आहे या सी या सेटचा, म्हणजे डी सबसेट सी. याचा आन्सर आपण काय लिहिणार? D subset C, म्हणजे डीचे सर्व एलिमेंट या सी या सेटमध्ये आहेत. सेकंड डेचा एक्सरसाइज आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सॉल्व करू. समजले मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.